कॅप री ग्री आणखी सब थेट बारा सेकंद.
लाईव्ह वरती शुभ दुपार भावांनो. थोडा वेळच लाईव्ह, मग नंतर बाहेर जायचंय भाऊ. कमेंट करा पटापट. काहीच म्हणणार नाही मी आता. लाईक करा नाही तर नका करू, पण कमेंट करा भावांनो. सबस्क्राईब करा नाही तर नका करू. <laughs> ले नाराज झालेले दिसते माझे मित्र. <laughs> पण नाराज नका होऊ भावांनो तुम्ही माझ्यावर, नाहीतर मी पण नाराज होऊन जाईल तुमच्यावर. चला एकमेकांवर नाराज व्हावा कार्यक्रम. नाराजा नाराजी.
चोपन्न शून्य पंचा थेट शून्य अठ्ठा थेट एकोण शून्य एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा. लाईक करायचं लाईक करा, नसेल करायचं तर नका करू. आपलं काही म्हणणं नाही भावांनो, जबरदस्ती नाही बरं का आपली. <laughs> राम
एक मी शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
हम्म, लाईक केल्याबद्दल धन्यवाद भाऊ. चांगला जवळच चांगल्या सर्वांनी काय बोलायला शब्दांनी स्वागत आहे सर्वांचं. श्रावण महिन्यात वारा जुळजुळ वाहतो या, जुळजुळ वाहतो या.
आघाड लाईव्ह श चॅट पर्याय निर शेअर कॅमे माय कॅ रि ग्री आणि सम थेट एक एक आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. श्रावण महिन्यात वारा जुळजुळ वाहतो या, जुळजुळ वाहतो या, कृतीच गत ओढ्याच पाणी तया नदीला मिळत या.
दोन एक आता पाहत आहेत एक लाईक. दोन थेट सम ग्री री मा कॅम शेअर चॅट आघाडीचे चा एक आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा पटापट पटापट. अरे ओढ्याच पाणी जाऊन नदीला मिळतया, नदीला मिळतया, तिथंच दोघांचं जुळतया. हे श्रावण महिन्यात वारा जुळजुळ वाहतो या, जुळजुळ वाहतो या.
दोन एक आता पाहत आहेत एक लाईक.
हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा.
आघाडी लाईव्ह चॅट पर्याय नि शेअर कॅप कॅ आ सम थेट तीन दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा, लाईव्हला कमेंट करा, रुसू नका मित्रांनो.
आघाडी लाईव्ह श चॅट पर्याय. Chat filter. Top message. समुदाय नि यूट्यूब निर्मा शेअर कॅमे माय कॅम रीट ग्रीन आणखी समुदाय नियंत्रण ड्रॅग हॅ समु ड्रॅग बंद तुम्ही या या ला लाईव्ह चॅट सहभाग स ड्रॅग परत बंद मेसेज बटन निवडले आहे बटन निवड रद्द बट मेसेज बंद क सम थेट एक आता पाहत आहेत एक लाईक आघाड लाईक श दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्य चॅट प निर्माणकर्ता टूल बटन ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप टॉप
हम्म.
थेट चार एक आता पाहत आहेत दोन लाईक.
बनू रे यार, थांब रे, मी कोणत्या कामात आहे आणि कोणत्या नाही. अं, बनू नाही रे, तो मोबाईल चालणार नाही आहे, याचा मोबाईल घ्यावा लागेल माझाच.
आघाड सूचीमध्ये चॅट पर्याय सूचीमध्ये
कमेंट करा पटापट.
आघाडीचे चाहते सूचीमध्ये नाही.
हं, मग खोल कर. मी आ, खेळ नाही, खेळ खेळ.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
मी झोका खेळतो ना, मला खेळू दे रे. तू ऐ उठ उठ, माझा नंबर चालवतो झोक्याचा, कळलं का? मी खाली बसलो म्हणून बसलो.
सूची चॅट पर्याय नि शे कॅ म कॅम आणि स थेट पा दोन आता पाहत आहेत दोन लाईक थेट स आणि कॅ कॅमे शे नि चॅट पर्याय बॉटम
कुठं चालतो? जाऊ का हो मग कसं का बाबां ते जातील?
समुदाय नियंत्रण Chat filter. Top message.
जाईल मी.
दोन पैकी एक. बॉटम शीट निवडले आहे. टॉप मेसेज निवड रद्द केली आहे. सर्व मेसेज संभाव्य स्पॅमच्या समावेशासह प्रत्येक मेसेज दाखवा. तीन पैकी दोन. यूट्यूब निर्माणकर्ता शेअर कॅमे मायक कॅमे रीड ग्रीन आणखी टूल समाप्त थेट सहा एक आता पाहत आहेत तीन लाईक आघाडी चार राणी ब्लॉग्स शून्य एक. दिलीप दादा झालं का जेवण?
नमस्कार ताई. हो ताई.
बटन पाच पैकी एक. आघाडीचे चाहते सूची सहा पैकी एक.
आमच्या ताईंनी पहिली लाईक, ताईचं आगमन झालेलं आहे.
सूचीमध्ये राणी ब्लॉग हे लाईव्ह चॅटवर श तत्वेचे राणी ब्लॉग्स शून्य एक लाईक केला आहे दिलीप दादा.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
सात पैकी
Ronnie Vlogs oh one, face green smiling, face green smiling, face green smiling, face green smiling.
आमच्या ताईचं तर नाव तो English मधून वेगळंच करून टाकलं का बाई तू.
Smiling, face green smiling, face green smiling.
सात पैकी पाच.
राणीताई हसायला लागली की इंग्रजी मावशी येते मधा मधात.
ऍक्टिव्ह करण्यासाठी राणी व्लॉग्स शून्य एक पर्सन टर्को.
Thank you.
Ronnie Vlogs oh one, face blue white eyes, face blue white eyes, face blue white eyes, face blue white eyes.
जसं बोलता येतं तसं बोलतो बाबा हो. तरी म्हणतो भावांनो तुम्ही सपोर्ट करत राहा.
राणी व्लॉग्स शून्य एक पाऊस आहे का दिलीप दादा?
आणि आभाळाचं वातावरण चांगलं, ऊन लय तपलं रे भो.
हे बट चॅट पर्याय निर्माण शेअर कॅ मा कॅम री ग्रीन आणखी ग्रीन री कॅम मा कॅम शेअर निर चॅट हे
मग ऊन तपलं होतं चांगलं. आता नाही सही हो. तुम्ही वार्गात बसले होते बाबड्या हो.
Ronnie Vlogs oh one, face red heart shape, face red heart shape, face red heart.
Thank you.
हे चॅट पर निर्
Ronnie
हे राणी ब्लॉग अकरा पैकी तीन.
पावणे दोन वाजले आजन.
राणी ब्लॉग्स शून्य एक लाईक केला आहे दिलीप.
अरे
हे Rani blog
Ronnie Ronnie Vlogs oh one, face blue white eyes, face blue white eyes.
हं पावणे दोन. हा
राणी ब्लॉग्स शून्य एक पाऊस आहे का दिलीप?
Ronnie Vlogs oh one, face red. Ronnie Vlogs oh one, hand purple.
हे
Ronnie Vlogs oh one, fish orange white eyes. Ronnie Vlogs oh one, face turquoise.
Supporting comment केल्याबद्दल धन्यवाद ते.
राणी ब्लॉग्स शून्य एक text yellow go Raj Balegaonkar हाय.
Thank you. राजदादा नमस्कार.
पंधरा पै राणी ब्लॉग्स शून्य एक person yellow podium चॅट पर्याय निर्म शेअर कॅ मा कॅम री ग्रीन आणखी सम थेट आठ दोन आता पाहत आहेत सहा लाईक आठ थेट समाप्त.
Thank you ताई. सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावानो.
Greens reader camera micro camera share करा निर्माण चॅट पर्याय हे बट राणी ब्लॉग्स शून्य एक virtual hook virtual hook Rani vlogs शून्य एक person yellow podium रा हे बटन राणी व्लॉग्स शून्य एक चिल डब्ल्यू कॅट राज बळेगावकर नमस्कार.
Thank you. Thank you ताई.
वीस पैकी अठरा.
नमस्कार नमस्कार.
राणी व्लॉग्स शून्य एक good vibes good vibes.
Thank you ताई.
Rani vlogs शून्य एक चिल डब्ल्यू डॉग राज बळेगावकर उपवास आहे ना मग? एकवीस पैकी एकवीस.
हा भो, हा उपास आहेच.
ऍक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
राणी ताई पकडत्या का नाही का? <laughs>
चॅट पर्याय बटन निर्म चॅट हे राणी व्लॉग शून्य एक चला दिलीप दादा बाय काळजी घ्या. फेस रेड heart shape face red heart shape हे चॅट निर्म शेअर कॅ मा कॅम री ग्रीन आणखी सम थेट नऊ दोन आता पाहत आहेत सहा लाईक
ओके ताई, thank you आल्याबद्दल. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा.
नऊ थेट सम अंक ग्रीन कॅ कॅ शेअर निर चॅट हर्षू नियंत्रक. हॅलो दादा, जेवलास का रे?
हो, जेवण उपवास आहे का बाई मला.
चोवीस पैकी चोवीस. राज बळेगावकर. राणीजी, तुम्ही कुठले आहात? चोवीस पैकी तेवीस.
राणीताई कुठले आहे काय माहित भाऊ, आपण पण.
ऍक्टिव्ह करण्यासाठी डबल हर्षू राणी ब्लॉग्स शून्य एक. हो दिलीप दादा, मला पण आहे उपवास.
अरे बापरे, सेम सेम.
पंचवीस पैकी पंचवीस. बाला पटल नियंत्रक. हाय हर्षू टाय.
हाय हर्षुताई, आला आला आता कसा भो.
सव्वीस पैकी सव्वीस. ऍक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
असं माणूस सोंगड्यावर आलं ना तर कोणी माणसाला गो गोड वाटत. हा.
हर्षू नियंत्रक. आज कसला U P B S?
आज उप श्रावण सोमवार.
राज बळेगावकर. बर.
बर.
हॅलो बाला दादा.
हॅलो बाळा दादा.
चॅट पर्याय. बटन.
माणूस असं गोड वागलं ना तर एकदम साखर गोड राहिलं ना तर बरोबर माणूस आपल्याला उचलून घेतो.
सूचीमध्ये नाही. ऍक्टिव्ह करण्यासाठी राम मिसाल यांनी हॅलो म्हटले.
रामदादा नमस्कार.
राम मिसाल. झालं का भाऊ की जेवण वगैरे?
हो, जेवण झालं ना भाऊ, आज उपास आहे भाऊ.
एकतीस. राम हर्षू नियंत्रक. बत्तीस. चॅट पर्याय. बटन.
हम्म, असा गोडवा असला ना तर मग साखराला उचलून घेतात.
सूचीमध्ये नाही. करण्यासाठी डबल टॅप. चॅट राणी ब्लॉग शो पिंक वेवन.
Thank you ताई.
राम मिसाल. लाईक डन भाऊ की.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
चौतीस पैकी. चॅट पर्याय. बटन. सूचीमध्ये कॅ कॅ दोन आता पाहत आहेत आठ लाईक. ग्रीन री कॅमेरा कॅ चॅट बाला पटल नियंत्रक.
हम्म.
शिवी नाय सहन करणार आयवर.
ए, नाही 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 नाही, आता विशेष नको काढू ते.
बटन. पस्तीस पैकी पस्तीस. सूचीमध्ये आहे पस्तीस आयटम.
तो सबूत ठेवला असता तर मग पकड असता, आता विशेष काढायचं नाही, ते झालं गेलं विसरून जा.
ऍक्टिव्ह करण्यासाठी डबल
सांगू तसं विषय नाही. जय श्रावण महिना.
चॅट पर निर्माण शेअर कॅम मा कॅ री ग्रीन अंक सम थेट अकरा दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
हो, लकी रायझर. किती मस्त पाऊस. शून्य शून्य. ए बाळू दादा, चल स्वयंपाक करायला भांडाऱ्याचा. चपात्या लाट, अं, हर्षू वरण लाटेल, म्हणजे वरण शिजवेल रे भाऊ. अं, आणखीन कोण रे? अं,
अकरा दोन आता पाहत आहेत आठ लाईक. अक थेट स अंक ग्रीन कॅ मा कॅ शेअर निर चॅट बाला पटल नि चॅट पर्याय.
सर्वांनी कमेंट करा पटापट.
बॉटम चॅट फिल्टर सर्व मेसेज. समुदाय निय चॅट बॉटम.
झालंय पावसाळा सुरू.
निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज संभाव्य स्पॅम काढून टाकून बहुतांश मेसेज. यूट्यूब ॲक्टिव्ह करण्यासाठी निर्माण कर, शेअर कर, निर चॅट श ला हर्षू नियंत्रक बोल री सेगल ए प्लेक लाईव्ह ए हेची.
बोला बोला सर्वांनी.
हर्षू नियंत्रक वैष्णवी काकीची लाईव्ह चालू ए हेची दादा.
हो का? बर.
बाला पटल नियंत्रक शिवी नाय स बाला हर्षू हर्षू लाईव्ह चॅटवर श सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर.
वैष्णवी ताईचे रायू ना? हो. अरे काय दादा,
मी आलो. अडतीस पैकी अडतीस.
धन्यवाद सचिन दादा आल्याबद्दल. अहो मला काय वाटलं सचिन दादा तुम्ही गायबच झाले का कोण मायकून.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप. राज बळेगावकर बोला. एकोणचाळीस पैकी एकोणचाळीस.
का म्हणता भाऊ मग?
ॲक्टिव्ह करण्यासाठी double tap. Sachin G B शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर. हर्षू दीदी हाय. चाळीस पैकी चाळीस.
हर्षू दिदी आहे आपल्या त्या वैष्णवी ताईंच्या लाईव्ह वर त्या का ती हर्षू आहे छोटी.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप. पर्याय.
माझा नी गेली कधी ना बाई तू, मला पण थोड्या वेळेसच लाईव्ह घ्यायची.
निर्माणकर्ता टूल बटन. ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
गेलो कधी तर माझा निरोप सांग दीदीला.
चॅट हर्षू नियंत्रक हॅलो सचिन दादा.
हॅलो सचिन दादा,
एक सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर. नऊ नंबर लाईक डन.
धन्यवाद भाऊ.
बाला पटल नियंत्रक ही हर्षू नको ती पाहिजे हर्षू या हर्षू सोबत नको.
अरे असं का, असं नको भेदभाव मानू बाबा.
त्रेचाळीस पैकी त्रेचाळीस. ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
असं भेदभाव मानायचंच नाही, याच्यामुळेच तर एक तर राव भेदभाव कधी करायचा नाही कोणासोबत, कोणतेही हर्षू असो बोलायचं.
सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर.
मग काय म्हणते बाई?
नऊ नंबर लाईक डन. हर्षू नियंत्रक दहा लाईक्स नाचो सोशल चॅट पर्याय निर्माण शेअर कॅ री री सम थेट ते सहा आता पाहत आहेत नऊ लाईक.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सगळ्यांना सपोर्ट करते ते बाई. मग काय म्हणता सचिन दादा? हर्षुताई?
चौथे समाप्त. आणखी green screen return camera my camera share करा निर्माण चॅट पर्याय बाला पटल नियंत्रक ती हर्षू आहे माझी. सेहेचाळीस चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अरे पण असं भेदभाव मानायचंच नाही ना रे भाऊ.
निर्माण चॅट हर्षू नियंत्रक ए सुदे दिलीप दादा मी लक्ष नाही date.
Okay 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 thank you <laughs>
सत्तेचाळीस पैकी सत्तेचाळीस सूचीमध्ये आहे. सत्तेचाळीस आयटम.
Sachin दा.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप. बाला वाईट वाटत असेल तर
नाही नाही, वाईट वाटत नाही कोणाला.
शेअर कॅ मा कॅ री ग्री अन सब थेट चौ पाच आता पाहत आहेत नऊ लाईक.
हम्म. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म, जय जय राम कृष्ण हरी. हे अपाय रे रूप पाहता लोचनी हम्म, सुखच.
आघाडी तीन च समा अन ग्रीन री कॅप माय कॅप शेअर निर चॅट शू नियंत्रक एकोणपन्नास पैकी एकोणपन्नास सूचीमध्ये आहे.
ए जाशील का रे, आला कधी फोन तर त्याचाच.
एकोणपन्नास आयटम.
आज येऊ तो.
बाला पटल नियंत्रक लाडू मावशी नाय आली का?
नाही बाबा.
पन्नास पैकी पन्नास.
हा दोन वाजता येतो म्हणे बा.
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर निर्मा शेअर कॅम माय कॅम री ग्री अन सम थे पण तीन आता पाहत आहेत नऊ लाईक.
मनाच मनोरंजन रे बाळा जो जो रे. हम्म.
अरे त्याला सांग रे बाबा, त्या पोराला समजून, त्याचा फायदा होईल भाऊ. तू म्हणतो फायदा कर, त्याचा कल्याण कर, मग कसा फायदा करू रे त्याचा मी?
आघाडीचे चा तीन आता प थेट समा आणखी ग्री रि कॅ म शे नि चॅट बाला पटल नियंत्रक काल का फोनवर नाय बोललास?
अरे मला चहा प्यायचं होतं, अरे माझ्या फोनमध्ये चार्जिंग नव्हती.
बावन्न पैकी बावन्न सूचीमध्ये आहे. हर्षू नियंत्रक बाला दादा जेवलास का री?
बाळू दादा जेवलास का रे?
बटन बाला चॅट पर्याय निर्म शे कॅ म ग्री आणि सब थेट सो तीन आता पाहत आहेत नऊ लाईक.
बाळा दादा. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. धडाल. वा, किती पावसाचे थंड थंड थेंब लागते आणि लाईव्हचा मजा आणखीनच काही.
सो चार आता पाहत आहेत नऊ लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावानो. थोड्या वेळेसच घेणार आहे मी. अय बाई, त्यात वैशुताईंचे लाईव्ह चालू आहे बघ बरं.
तुम्हाला आवडे.
लाईव्ह चालू राहू दे म्हणे, युवराल म्हणते दादा दोन तीन मिनिटातच.
सोळा चार आता पाहत आहेत नऊ लाईक. थेट सम आणखी ग्री रि म कॅ शेअर नि चॅट हर्षू नियंत्रक हा बघते.
खन्न खन.
बाला पटल नियंत्रक माझी हर्षू जान कधी येईल?
अरे बाबा तसं त- फक्त तसं म्हणून.
चौपन्न पैकी त्रेपन्न. ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
अरे तुला काय सांगू रे दाद्या. हम्म. तुला सांगू काय रे, तुला कसं सांगू, काय सांगू तुला, साखराच्याच पोत्यात बांधावं लागेल.
हर्षू चॅट पर्याय निर्मा शेअर कॅ माय कॅप रि ग आणि सम थेट स एक आता पाहत आहेत नऊ लाईक.
दुसरी बर का, बघ एक मिनिट. निरोप दे तिथं, चालू राहू दे म्हणा थोड्या वेळ. ए पाऊस पण चालून ऊन पण पडू राहिलं बा. <laughs> बाय बाय मित्रांनो, थोड्या वेळाने गेली आपली.
स थेट स आणि कॅ मा कॅ शेअर निर चॅट हर्षू नियंत्रक सांजिटा दादा.
हो का, थोडा वेळ राहू दे म्हणा चालू.
पंचावन्न पैकी पंचावन्न सूचीमध्ये आहे पंचावन्न आयटम.
ती ताई लगे मी आलो ना यायच्या अगोदरच गायब होऊन जाते
ॲक्टिव्ह करण्यासाठी डबल टॅप.
सन्न देशी म्हणून. आपली ताई म्हणजे सोनपरी सारखीच आहे <laughs> गायब व्हायला.
हर्षू नियंत्रक okay A M G.
Okay okay, bye bye मित्रांनो.
छप्पन्न पैकी छप चॅट प निर्मा शेअर कॅप मा कॅप री ग्री अंक समाप्त. तुम ठीक आहे.